लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. अन्नपूर्णा गॅस सिलेंडर योजनेमार्फत आता महिलांना तीन सिलेंडर हे वर्षाकाठी फ्रीमध्ये मिळणार आहे. परंतु मित्रांनो, यामध्ये काही जाचक अटी सुद्धा ठेवण्यात आल्या आहेत. तर हे कोणकोणत्या महिलांना तीन सिलेंडर फ्रीमध्ये मिळणार आहे किंवा याचं अनुदान सुद्धा या महिलांच्या खात्यावर जमा केल्या जाणार आहे, तर या संबंधित मित्रांनो अपडेट माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. नेमकी अपडेट माहिती काय आहे, याचं अनुदान कसं मिळेल किंवा महिलांना तीन सिलेंडर हे वर्षाकाठी फ्रीमध्ये कसे मिळणार आहे, याची संपूर्ण अपडेट माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनल पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, राज्य सरकारने अन्नपूर्णा गॅस सिलेंडर योजना ही योजना राज्यातील नागरिकांसाठी सुरू केली आहे. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना, बांधकाम कामगार योजना या महत्त्वाच्या योजना सध्या सुरू आहे. परंतु मित्रांनो, अन्नपूर्णा गॅस सिलेंडर योजना आता हे तीन सिलेंडर महिलांना वर्षाकाठी फ्रीमध्ये कसे मिळतील आणि ज्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचे तीन हजार किंवा पंचेचाळीस रुपये आले असतील त्याच महिलांना या योजनेचा लाभ मित्रांनो घेता येणार आहे. त्याचबरोबर यामध्ये काही जाचक अटी सुद्धा ठेवण्यात आल्या होत्या. ज्या महिलांचं लाडक्या बहीण योजनेचे नोंदणी नसेल त्या महिलांना ही ही योजना घेता येणार नाही. ही अट आता रद्द करण्यात आली असून ज्या महिलांच्या नावावर सिलेंडर असेल त्या महिलांना आता अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मग आता ज्या लाडक्या बहिणी असेल आता किंवा ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं नसेल तरी त्यांना हे अनुदान मिळणार आहे. तर ज्या महिलांचं लाडक्या बहिणी योजनेसाठी नोंदणी असेल त्यांना आठशे तीस रुपये अनुदान मिळणार आहे आणि ज्या बहिणीची नोंदणी नसेल त्यांना पाचशे तीस रुपये अनुदान मिळणार आहे. परंतु बऱ्याच नागरिकांचं झालं काय, त्यांच्या घरातील पुरुषांच्या नावावर सिलेंडरची नोंदणी असल्यामुळं बऱ्याच महिला ह्या संभ्रमात पडल्या आहेत. तर यामध्ये काही जाचक अट अशी ठेवली होती की ज्या घरामध्ये पुरुषांच्या नावानं जर सिलेंडरची नोंदणी असेल तर त्यांना अन्नपूर्णा गॅस सिलेंडर योजनेचा लाभ घेता येणार नाही. परंतु मित्रांनो, ही अट आता रद्द केली असून ज्या घरामधील पुरुषांच्या नावानं सिलेंडरची नोंदणी असेल त्यांची नोंदणी ही आता महिलांच्या नावावर ट्रान्सफर करून त्या महिलांना या योजनेचा लाभ आता घेता येणार आहे. तर मग आता ही नोंदणी ट्रान्सफर करायची कशी हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, त्याआधी हा व्हिडिओ संपूर्ण तुम्ही समजून घ्या. समजलं असेल तर ज्या घरामध्ये लाडक्या बहिणी योजनेची नोंदणी झाली असेल आणि त्यांना तीन हजार किंवा पंचेचाळीसशे रुपये आले असतील त्यांनाच आठशे तीस रुपये अनुदान मिळणार आहे. परंतु त्याचबरोबर ज्या महिलांची नोंदणी नसेल तरी त्या महिलांना पाचशे तीस रुपये अनुदान मिळणार आहे. आणि ज्या महिलांच्या नावावर गॅस सिलेंडरची नोंदणी नसेल, पुरुषांच्या नावावर असेल तर ती नोंदणी तुम्ही महिलांच्या नावावर ट्रान्सफर करून पाचशे तीस रुपये किंवा आठशे तीस रुपये अनुदान त्या ठिकाणी मिळू शकता. परंतु यामध्ये पुन्हा एक अशी जाचक अट आहे, तुम्हाला अन्नपूर्णा गॅस सिलेंडर योजनेची जर लाभ घ्यायचा असेल तर आता हे सिलेंडरची संपूर्ण रक्कम तुम्हाला एक रकमी भरावी लागणार आहे आणि टप्प्याटप्प्यानं हे अनुदान तुमच्या खात्यावर डीबीटी प्रणालीद्वारे मित्रांनो जमा केल्या जाणार आहे. तर मग आता तुम्ही म्हणत असाल की आता हे सिलेंडर ट्रान्सफर करायचं कसं, तर तुम्ही ज्याही कंपनीचा सिलेंडर घेतला असेल, भारत गॅस असेल, इंडियन असेल किंवा इतर कोणता सिलेंडर असेल, त्या डिस्ट्रीब्युटर त्या एजन्सीवर जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी जेही तुमच्या नावाने नोंदणी असेल ती नोंदणी तुमच्या घरच्या महिलांच्या नावानं तुम्हाला ट्रान्सफर करायची आहे, जेणेकरून तुम्हाला अनुदान त्या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला समजला असेल आणि लाडक्या बहीण योजनेची नोंदणी तुम्ही अद्यापही केली नसेल तर तुम्ही तात्काळ नोंदणी करू शकता. अद्यापही साईट व्यवस्थित सुरू आहे, परंतु साईट बाहेरून बंद केल्यामुळं तुम्हाला नोंदणी ही अंगणवाडी सेविका यांच्या मार्फतच आता करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे अन्नपूर्णा गॅस सिलेंडर योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता आणि वर्षाकाठी तीन सिलेंडर आणि आठशे तीस रुपये अनुदान तुम्ही मिळवू शकता. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करायचा आहे. चॅनल पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात.